आज आपण एक नवीन विषय, एक भ्रष्टाचार फोल खोल करत आहोत. विषय असा आहे, कुलाबा धोबीघाट बॅकबे डेपोच्या बाजूला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे रेशनिंग दुकानं असतात, शिधा वाटपाची दुकानं असतात, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काळाबाजार होत आहे. जनतेचा हे धान्य आहे आणि ही कशा प्रकारे त्याचा काळाबाजार केला जातो. आपल्यासोबत तिकडचे स्थानिक आहेत व्यंकटेश राठोड. नक्की व्यंकटेश राठोड भाऊ, नक्की काय प्रकार आहे जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
ॲक्च्युली तर गरीब जनतांचे हे लोक रेशनिंग खातात. तिथे धान्य त्यांना 10 किलो मिळायचं, तिथे ते लोक 5 किलो देतात. का तुझं नाव कापलंय, तुझा KYC नाही झाली, त्याचा तो नाही झालाय, सर्व काही प्रकरण चालू असतो. आणि अनेकदा दुकानदारांना विचार, जेव्हा ऑफिसरला विचारा आणि त्या ऑफिसरला विचारला तर ऑफिसर बोलेल दुकानदारला विचारा. जनता जायचं कुठे?
ऑफिस ह्या संदर्भात आपण कुठे तक्रार केली का?
केलेली ना, आपला गडकरी साहेबांना केलेली मी.
गडकरी साहेबांचं पूर्ण नाव काय? नाव काय?
विश्वजित गडकरी साहेबांना मी अनेकदा भेटला आणि अनेकदा मी त्यांना हे सर्व विषयाचा मांडणं केलेला. मग कसं आहे, त्यांनी काय दुर्लक्ष केलं आहे काय मला दुकानदारांचा. आणि ऑलरेडी कसं असतो, हे दुकानदार लोकच कामं घेतात. कोणाचे रेशनिंगचा, कोणाचं नाव वाढवायचं आहे, कोणाचा काय आहे, कोणाचं रेशन कार्ड. आता इथे अनेकदा बांगलादेशी पण असतात. हा स्लम एरिया आहे का परेड म्हणला तर एक स्लम एरिया आहे तो. तर स्लम एरियामध्ये बांगलादेशीचा पण विषय येतोय. मग तो ऑफिसर बघतो नाही बघतो काय माहीत नाही अजून. मग हे दुकानदार कामं घेतात आणि हे दुकानदारांचे नाव आहे 101. आता लेटेस्टमध्ये कालच परवा दिवशी होतं 95 दुकान नंबर आणि कालच झाला 114 नंबर. एक महत्वाची गोष्ट होती. आणि 101, 112, 87, आपले 95, 106, 102 हे सर्व दुकानाचे तुम्ही तपासून करून घ्या ना. अनेकदा मी तक्रार टाकलेली आहे आणि अनेकदा मी सांगितलं पण आहे.
या संदर्भात आपल्याकडे काय व्हिडिओ वगैरे काय आहेत का?
आहे ना, पाठवलंय ना त्यांना, मी सांगितलं पण. पाहिजे तर तुम्हाला मी दाखवतो, मी दाखवतो ना व्हिडिओ की कशी काय हे होतोय.
बघूया बघूया. हे या ठिकाणी व्यंकटेश राठोड यांनी आपल्या जनतेच्या समोर हा शिधा वाटप दुकान, जे रेशनिंग दुकान आहे, त्याचा काळा बाजार कशा प्रकारे होत आहेत आणि रेशनिंग ऑफिसरचे जे अधिकारी हे राठोड भाऊ यांनी नाव घेतलेलं आहे, विश्वजित गडकरी साहेब यांच्याकडे देखील यांनी अनेकदा तक्रार केली आहे. बघूया हे गडकरी साहेब भविष्यामध्ये त्या दुकानदारावरती आंबेडकर नगर, धोबीघाट, कफ परेड या ठिकाणी जे दुकानं आहेत, बॅकबे बॅकबे या ठिकाणी जे रेशनिंगचा काळा बाजार होतोय, कशा प्रकारे त्याच्यावरती कारवाई होते, पुढील भागात नक्की पहा. पाहत राहा 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज, मुंबई.